चॉकलेट जेव्हा पहिल्यांदा इंट्रोड्यूस झालं तेव्हा ते गोड नाही तर तिखट होतं. आणि आपण सर्व खात असलेलं white चॉकलेट हे मुळीच चॉकलेटच नाही आहे. झाडाला पैसे लागत नाही, पण झाडाला चॉकलेट लागतं. आज वर्ल्ड चॉकलेट डे. चॉकलेटचा उगम इसवी सन पूर्व एकोणीसशे साली ओल्मेक या प्राचीन मेसो अमेरिकन संस्कृतीत झाला. तेव्हा चॉकलेट गोड नव्हे तर तिखट आणि मसालेदार पेय म्हणून प्यायलं जायचं. नंतर माया आणि अस्टेक लोकांनी चॉकलेटचा वापर फक्त पेय म्हणून नव्हे तर चलन म्हणून सुद्धा केला. त्या काळी चॉकलेटला लिटरली सोन्यासारखा भाव होता. होय, कॅको बीन्सचा त्या काळी पैसे म्हणून वापर व्हायचा. म्हणजेच एक एक बीन्सला नोटा किंवा नाण्यांसारखी किंमत असायची. पुढे सोळाव्या शतकात कोलंबस आणि इतर युरोपीय शोधकांमुळे पंधराशे पन्नास सालात चॉकलेट युरोपात पोहोचलं आणि मग अठराशे सत्तेचाळीसमध्ये यू केमधील फ्राईस कंपनीने जगातील पहिली सॉलिड चॉकलेट बार तयार केली. तेव्हापासून चॉकलेटचं जगावरचं वर्चस्व अजूनही तसंच टिकून आहे. सध्या जगभरात चॉकलेटचे असंख्य प्रकार आहेत, पण प्रामुख्याने ओळखले जाणारे चॉकलेट म्हणजे डार्क चॉकलेट आणि white चॉकलेट. डार्क चॉकलेट्समध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे मेंदूला हॅपी हार्मोन्स मिळवून देतं आणि मूड सुधारतं. म्हणूनच पिरियड्समध्ये मुली डार्क चॉकलेट प्रामुख्याने खातात. White चॉकलेट हे खरं तर चॉकलेटच नाही आहे, कारण त्यात कोको सॉलिड्स नसतात, फक्त कोको बटर, दूध आणि साखर असते. एक कॅको झाड वर्षाला जवळपास अडीच हजार इतके बीन्स देतात आणि अशा लाखो झाडांमुळे आपल्याला चॉकलेट मिळतं. आज जगातील सर्वाधिक कॅको उत्पादन हे आफ्रिकेतील आयव्हरी कोस्ट, घाना आणि नायजेरिया या देशात होतं. हे देश मिळून जगाला सुमारे साठ ते सत्तर टक्के इतके कॅको बीन्सचा पुरवठा करतात. तर तुम्हाला आवडणारं चॉकलेट आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हां, हॅपी वर्ल्ड चॉकलेट डे.